पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात एका गर्भवती महिलेला उपचारासाठी अनामत रक्कम मागितण्यात आलेली होती, परंतु ही रक्कम भरू न शकल्यानं उपचाराअभावी या महिलेचा मृत्यू झाला आणि त्यानंतर या प्रकरणावरून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये टीकेची झोड उठलेली होती आणि त्याच अनुषंगानं पुणे महापालिकेच्या वतीनं कोणत्याही रुग्णाकडून अनामत रक्कम मागू नये असं आदेश काढण्यात आलेलं होतं, असं पत्रक काढण्यात आलेलं होतं आणि याच पत्रकाला इंडियन मेडिकल असोसिएशनने विरोध केलेला आहे. रुग्णांकडे अर्थात डिपॉझिट मागण्यात गैर काय असं या पत्रकामध्ये म्हणण्यात आलेले आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधूयात. खरं तर काही दिवसांपूर्वी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये एका महिलेला, गर्भवती महिलेला उपचारासाठी डिपॉझिट मागण्यात आलेलं होतं, ती भरू न शकल्याने तिचा मृत्यू झालेला होता. या प्रकरणी आता महापालिकेकडून असं सांगण्यात आलेलं आहे की कोणत्याही रुग्णांकडे अनामत रक्कम मागू नये, परंतु इंडियन मेडिकल असोसिएशनने एक पत्रक काढले ज्यामध्ये असं सांगितलेलं आहे की रुग्णांकडे अनामत रक्कम मागण्यात गैर काय.
इंडियन मेडिकल असोसिएटची आत्ताची जी त्यांनी जे अ, आता बोललेत हे सगळं हास्यास्पद वाटतंय आणि हे म- मंगेशकर हॉस्पिटलला वाचवण्यासाठी हा सगळा प्रकार चाललाय असं सर्वसामान्यांचं म्हणणं आहे आणि हे हास्यास्पदच आहे.
आपण बघतोय की सर्वप्रथम डॉक्टरांचं कर्तव्य असतं की आधी रुग्णसेवाची ईश्वर सेवा समजल्या जाते, पण डॉक्टरांकडून डिपॉझिट मागण्याचा प्रकार काही दिवसांपासून सर्रासपणे सुरू आहे.
हा त्यांचा नक्कीच म्हणजे डॉक्टरी पेशा सोडून हा व्यवसाय वाटतोय. निव्वळ नफा कमवण्याचे साधन त्यांना झाले आता. म्हणजे गरीब किंवा असो किंवा श्रीमंत असो, त्यांना पैसा सगळ्यात महत्त्वाचा पैसा वाटतो याच्यात.
आपण बघतोय की ज्या गर्भवती महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झालेला होता, म्हणजे डिपॉझिट भरा त्यानंतर आम्ही उपचार करतो, ती पैसे भरू शकली नाही म्हणून तिचा मृत्यू झाला होता. तर महापालिकेने पुढाकार घेत असं म्हटलं होतं की कोणत्याही रुग्णांकडून डिपॉझिट मागण्यात येऊ नये, परंतु मेडिकल काउन्सिलनं असं सांगितलेलं आहे की रुग्णांकडे डिपॉझिट मागण्यात गैर काय, यामध्ये याविषयी काय वाटतं तुम्हाला?
असं असं कुठलाच कायदा सांगत नाही की सुरुवातीला पैसे भरा.
आपलं काय मत आहे याविषयी? मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने असं सांगितलेलं आहे की डिपॉझिट मागण्यात गैर काय.
एकतर मुळात आरोग्य पुरवणं ही शासनाची जबाबदारी आहे, त्यामुळं शासकीय रुग्णांवरती जास्त शा शासकीय रुग्णालयांवरती जास्त खर्च होणं, वेगवेगळ्या ठिकाणी रुग्णालय नवीन नवीन निर्माण होणं ही ग गरज आहे. आपण बघितलं की कोरोना काळामध्ये आपली जी काही आरोग्य व्यवस्थेचे जे काही धिंदवडे निघाले होते ते आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत की कशा प्रकारे सगळं सुरू होतं. त्याच्यानंतर मध्यंतरी आपण बघितलं की एकेका दिवसात तीस तीस चाळीस चाळीस रुग्ण त्या ठिकाणी दगावण्याच्या घटना देखील आपल्याच ह्या राज्यामध्ये घडलेल्या आहेत. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा सगळं राजकीय जी काही व्यवस्था आहे ती ह्या खाजगी रुग्णालय असतील किंवा खाजगी कॉर्पोरेट्स असतील यांच्या बाजूनेच आपण सातत्याने पाहतो. आणि हे सगळं होत असताना आज हा जो काही निर्णय आला आहे, सर्वप्रथम तर आपण नागरिक म्हणून याचा निषेध करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं आणि मी याचा निश्चितच निषेध करतो.
त्याचप्रमाणे ज्या पद्धतीने हे सगळं सुरू आहे, आपण जर एखाद्या चहाच्या टपरीवर जरी गेलो तरी चहावाला तुम्हाला कधी एक चहाचे पैसे आगाऊ मागत नाही, परंतु ह्या ठिकाणी उपचार करायच्या आधीच त्या रुग्णाचे किती पैसे उकळता येतील त्याचा अंदाज त्या ठिकाणी बांधला जातो आणि त्याच्यानंतर मग हा धंदा सुरू होतो. आपण जर बघितलं की एखादा जर अपघातातला जर पेशंट एखाद्या हॉस्पिटलला जर ॲडमिट असेल तर जोपर्यंत त्याच्याकडून पैसा उकळता येतो तोपर्यंत त्याच्यावर उपचार केले जातात आणि शेवटच्या क्षणाला मग सांगितलं जातं ज्यावेळेला पैसे त्या नातेवाईक देणं त्यांच्याच्याने शक्य होत नाही त्यावेळेला मात्र तो रुग्ण मृत घोषित केला जातो. अशी बऱ्याच ठिकाणी ह्या घटना घडत आहेत. शासनाने निश्चितच या सगळ्यावर नियंत्रण आणण्याची गरज आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना आरोग्याची सुविधा पुरवणं ही शासनाचीच जबाबदारी आहे. मूलभूत अधिकार हा आपल्याला दिलेला आहे घटनेने, त्यामुळे ह्याचा निषेध करत करतच भविष्यामध्ये अशा घटना घडणार नाहीत आणि पैशाअभावी आपल्या देशातल्या नागरिकाचा अशा पद्धतीने बळी पुढे जाणार नाही याची काळजी घेणं ही सरकारची जबाबदारी आहे. आपण सज्ञान नागरिक या ठिकाणी आहोत, आपण सामाजिक क्षेत्रात काम करतो, तर आपलीही जबाबदारी आहे. या माध्यमातून आपण वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं करतो आणि बाकी आपलं या क्षेत्रामध्ये काम करणारे सामाजिक कार्यकर्ते सगळे त्या ठिकाणी लागलेले आहेत. त्याच्या आधी देखील आपल्या खूप मागण्या या संदर्भामध्ये होत्या की कशा प पद्धतीने आरोग्याच्या सगळ्या सुविधा कशा सुधारल्या पाहिजेत आणि लोकांना एक चांगलं आरोग्य या ठिकाणी मिळायला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
जसं तुम्ही सांगितलं की सरकारने रुग्णांच्या आरोग्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, त्या दृष्टिकोनातून सरकारनं पावलं सुद्धा उचलली होती. पुण्याच्या बाबतीमध्ये पुणे महापालिकेने निर्णय घेतला होता की रुग्णांकडे डिपॉझिट मागू नका, पण इंडियन मेडिकल असोसिएशनने थेटपणे त्याला विरोधच केलेला आहे.
नाही नाही पालिका ही या ह्याच्यामधली खूप छोटी व्यवस्था आहे. वरती राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे आणि ह्या सगळ्यांवरती ह्या ज्या काही आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणारे जे कॉर्पोरेट आहेत यांचा खूप मोठा दबाव आहे. आपण करोना काळातच बघितलं होतं की वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळे औषधं त्या ठिकाणी बाजारात आले, रेमडेसिवीर असेल, बाकीचे असेल, आणि ते सगळं दिल्यानंतर आज देखील त्याचे जे काही साईड इफेक्ट्स आहेत ते रुग्णांना त्या ठिकाणी जाणवतात. तर एक आर्थिक मंदी त्या काळामध्ये आरोग्य क्षेत्राच्या त्या सगळ्या ह्याच्यात आलेली होती आणि त्यासाठी करोनाचा त्यांनी खूप चांगला उपयोग करून घेतला. करोना काळामध्ये अशी हॉस्पिटल्स आम्ही बघितलेली आहेत की जी पूर्णपणे बंद पडायला आली होती, आज त्या हॉस्पिटलवाल्यांची हॉस्पिटल एकदम चकाचक झालेली आहेत, नवीन हॉस्पिटल त्या ठिकाणी त्यांनी उभे केले आहेत. तर अशा पद्धतीने सगळी लूट त्या ठिकाणी त्या काळामध्ये केली होती आणि अशाच पद्धतीने या ठिकाणी सगळी लूट सध्या सुरू आहे. सरकारच्या ज्या योजना असतात, योजनेच्या माध्यमातून जे उपचार केले जातात, तर त्यावेळेला देखील ह्या खाजगी हॉस्पिटलकडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांची लूट केली जाते. सगळं फ्री असं ज्यावेळेला सांगितलं जातं त्या स्कीममध्ये सुद्धा, परंतु प्रत्यक्षात मात्र सगळ्या टेस्ट हॉस्पिटल त्या ठिकाणी गेल्यानंतर आधीच ॲडव्हान्समध्ये करून घेतं आणि वीस पंचवीस हजार रुपये किमान त्या पेशंटकडून त्या ठिकाणी उकळण्याचं काम सातत्याने करत असतं.
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने असं सांगण्यात येतं की धर्मारे धर्मादाय रुग्णालयाच्या बाबतीमध्ये तुम्ही असे निर्णय घ्या, परंतु छोटे रुग्णालय किंवा खाजगी रुग्णालयाच्या बाबतीमध्ये असे निर्णय घेऊ नये.
नाही नाही मुळात अ, अ, एकतर खाजगी रुग्णालयामध्ये आपण गेलो की त्या ठिकाणी अ, खाजगी अ, यांनीच पैसा त्या ठिकाणी दिला जातो, परंतु तो तुम्ही आधीच उकळू नका. त्या पेशंटला त्याचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच- त्याच्यावर तुम्ही ट्रीटमेंट केल्यानंतर तुम्हाला जर पैसे मिळाले नाहीत किंवा काय असेल योग्य योग्य पैसे, म्हणजे तुम्ही काही उकळाल, काही आकडा सांगाल तर ते तसं होता कामा नये. तर अ, पैसे तुम्ही आधी आगाऊ घेऊच नाही असं आमचं मत आहे.
अ, दादा, काय सांगाल, इंडियन मेडिकल असोसिएशनची जी भूमिका आहे, डिपॉझिट मागण्यात गैर काय? एका बाजूला आपण बघतो की मोठ्या प्रमाणात रोष दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाबतीमध्ये आहे, डिपॉझिट न देऊ शकल्यामुळे महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि इंडियन मेडिकल असोसिएशनची ही भूमिका.
सर्वप्रथम या ठिकाणी इंडियन मेडिकल असोसिएशनने जे आज पत्रकाद्वारे एक जो खुलासा केलेला आहे, त्या इंडियन मेडिकल असोसिएशनची जी भूमिका आहे त्या भूमिकेचा सर्वप्रथम या ठिकाणी मी निषेध करतो. आता योगायोगाने उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या पूर्वसंध्येलाच त्यांनी तो खुलासा केला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या बाबासाहेबांनी ते संविधान दिलं आणि ते संविधान देशाला अर्पित केलं, त्या बाबासाहेबांनी आरोग्य शिक्षण हा आपला मूलभूत अधिकार आहे असं त्यांनी त्या संविधानात म्हटलेलं आहे. आणि त्याच्या पूर्वसंध्येला हे असले उद्योग करतात. म्हणजे एकीकडे आपण व्यास मोठ्या मोठ्या सेमिनारमध्ये डॉक्टर बोलताना हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वगैरे यांचं, अरे पण त्यांच्या संविधानाचं काय, त्याच्या संविधानात ज्या काही लिहिलेलं आहे जे काय त्याचे अंमलबजावणीचं काय, त्याची जर अंमलबजावणीच होत नसेल तर उपयोग काय? तुम्ही हे बाबासाहेबांच्या प्रती किंवा हे संविधानाच्या प्रती जे काय बेगडी प्रेम दाखवतायत ना पुतना मावशीसारखं, ते अत्यंत घातक आणि अत्यंत चुकीचं आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनचा मी पुन्हा एकदा निषेध करतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेडिकल कौन्सिल ऑफ इंडिया ही वैद्यकीय क्षेत्रातली एक खूप मोठी शिखर संस्था आहे. त्याच्या काही नियमावली आहेत, त्याच्या काही गाईडलाईन्स आहेत. त्याच्या गाईडलाईन्समध्ये त्यांनी क्लिअर कट म्हटलंय की तुम्हाला अमानत रक्कम घेता येणार नाही, डिपॉझिट हे घेता येणार नाही. त्याच्यानंतर ग्राहक संरक्षण कायदे या देशामध्ये आहेत, त्यांनीही तेच म्हटलं की रुग्ण हा ग्राहक आहे, ग्राहकाकडून आगाऊ पैसे घेणं हे बसत नाही नियमात. त्याच्यानंतर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या काही गाईडलाईन्स आहेत, त्याच्यातही ते म्हटलेलं आहे. आणि असं त्यांच्या गाईडलाईनमध्ये म्हटलेलं असताना आणि एकीकडे तुम्ही पत्रक काढून तुम्ही खुलासा करताय की डिपॉझिट घेण्यात गैर काय, म्हणजे याचा अर्थ असा, आणि हे सांगतात नाही का रुग्णालय आणि धर्मार्थ रुग्णालय, आम्हाला फरक चांगला कळतो, पण त्या छोट्या रुग्णालयाच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर तुम्ही त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाला जर वाचवायचा प्रयत्न करत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आता याच्या पुढेही मी जाऊन म्हणेल, मेडिकल यांची शिखर संस्था कोण आहे तर मेडिकल कौन्सिल ऑफ इंडिया. तर आत्तापर्यंत या महाराष्ट्रामध्ये, या पुणे शहरामध्ये जे काही माल प्रॅक्टिस करणारे डॉक्टर्स होते आणि आजही करतायत असे अनेक डॉक्टर्स आहेत, त्यांच्या रिसर्च तक्रारी संबंधित यंत्रणेमार्फत त्या मेडिकल कौन्सिलपर्यंत पोहोचलेल्या आहेत किंवा इतर. पण मला सांगा, या पंचवार्षिकमध्ये किती डॉक्टरांच्या सनदा ह्या रद्द झालेल्या आहेत?
तुम्ही जर व्हेरीफाय केलं तर कळेल. मग याचा अर्थ काय, हे कोणाला तरी वाचवतायत. बरं, आजच्या तारखेला ज्या महाराष्ट्र सरकारने म्हणजे शासनाने ज्या काही चौकशा समित्या नेमल्या होत्या त्या चौकशा समितीचे अहवाल देखील आले. त्या प्रत्येक अहवालामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलंय की त्याला ते डॉक्टर जबाबदार आहेत, त्याला ते प्रशासन जबाबदार आहेत, असे त्या अहवालामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं असताना इंडियन मेडिकल असोसिएशन या प्रशासनाला म्हणजे मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाला आणि त्या डॉक्टरांना वाचविण्याचा का प्रयत्न करीत आहेत?
काहीच कारवाई नाही, नाही कारवाई का नाही करत मग?
बरं, मी काय म्हणतो, माझं म्हणणं आता ठीक आहे, आता राज्य शासनाच्या अहवाल आले तर संबंधित यंत्रणेने मेडिकल काउन्सिलकडे तक्रार केली पाहिजे. मेडिकल काउन्सिलने याच्यावर चर्चा करू नये का? हो, त्यांच्या सनदा रद्द करा, ते प्रॅक्टिस करण्याच्या लायकीचेच नाही, तर का केलं जात नाही? माझा या म्हणजे मला ह्या सगळ्यांना बरं या आता काय माहिती का, या काय सगळ्या या समाजात ज्या गोष्टी आहेत ज्या घडतायत त्याला आपली ही समाज व्यवस्था जबाबदार आहे. जर एम डी करायला जर तुम्हाला पाच पाच दहा दहा कोटी जर लागत असतील तर तो डॉक्टर काय करणार? पण असं म्हणून मी काय त्या डॉक्टरांचं समर्थन करणार नाही. मी इंडियन मेडिकल असोसिएशनने जी भूमिका घेतलेली आहे ती समाजाच्या हिताची नाहीये, ती समाज विघातक अशी आहे, ती गोरगरीब रुग्णाची पिळवणूक करणारी आहे आणि त्या त्यांच्या त्या वैद्यकीय पेशाला काळीमा फासणारी मागणी आहे. त्याच्यामुळे या इंडियन मेडिकल असोसिएशनला तुम्ही या ठिकाणी तीव्रपणे निषेध करतो आणि धिक्कार करतो. आता त्यांनी ना स्वतःच्याच गाईडलाईन जर तुम्ही जर स्वतःच्याच पायदळी तोडत असाल तर याच्यासारखं दुर्दैव आपण काय म्हणायचं, काय बोलणार ना? स्वतःच्या नियमावली जर तुम्ही स्वतःच पायदळी तोडत असाल तर तुमच्यावर विश्वास तरी कोण ठेवणार? कोणीच ठेवणार नाही ना. मग या कॉमन लोकांनी जायचं कुठे? बरं, कॉमन लोक काय न्यायालयात जाऊ शकत नाही. आज जर न्यायालयात जायचं म्हटलं तर तेवढे पैसे त्यांच्याकडे पाहिजेत. आणि आजच्या तारखेला सुमोटो पिटिशन्स किती फाईल होत आहेत वर्तमानपत्रात आलेल्या बातमीच्या आधारे, आणि न्यायालय किती दखल घेत आहेत. मी न्यायालयाच्या कार्यपद्धतीत मला काही बोलायचं नाही, पण मी एक विचारतोय, पूर्वीच्या काळात वर्तमानपत्रात एक मोठी हेडलाईन आली तर सुमोटो पिटिशन्स असं दाखल होऊन जायचं. ही वस्तुस्थिती पण आज होताना दिसत. आज कॉमन माणूस जो रुग्णालयाचं लाख दोन लाख रुपयाचं बिल भरू शकत नाही तो त्या वकिलाची चार पाच लाख रुपये पिटिशनसाठी तो फी भरू शकेल का? एक साधा प्रश्न आहे.
कुठेतरी इंडियन मेडिकल असोसिएशनकडून रुग्णांच्या हक्कांचीच पायमल्ली करण्याचा हा प्रयत्न आहे म्हणायचं.
मग ही मागणी म्हणजे काय, हीच आहे ना त्यांची, ही मागणी म्हणजे हीच आहे. आता या देशामध्ये मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया आहे, Indian medical medical council of India, त्याच्यानंतर तुमचा ग्राहक ग्राहक संरक्षण कायदा आहे, आणि हे इंडियन मेडिकल असोसिएशन जे आहे हे त्यांच्याच गाईडलाईन्स आहेत. मग त्यांच्याच गाईडलाईन्स हे तेच पायदळी तुडवत आहेत. मग आपण जाब विचारायचा कोणाला?
कोणाला विचारायचं?
एक साधा विषय आहे, साधा एक सिंपल.
अजून एक
ज्यांनी कायदे बनवलेत रुग्णांच्या हक्कांसाठी, रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी, आणि तेच कायदे जर रुग्णाचं हित डोळ्यासमोर न ठेवून रुग्णाचं हित पायदळी तुडवण्यासाठी ते कायदे अजून पायदळी तोडत असेल तर या सर्वसामान्य लोकांनी न्याय मागायचा कुठे आणि कोणाकडे मागायचा?
जी शिखर संस्था आहे इंडियन मेडिकल असोसिएशन, त्यालाच कुठेतरी रुग्णांच्या हक्काचा विसर पडलाय असं वाटतं एकंदरीत.
आता आपण त्या मेडिकल असोसिएशनबद्दल आपण काही डायरेक्ट आपण काही बोलू शकत नाही. बरं, त्या मेडिकल असोसिएशन जे इंडियन मेडिकल काउन्सिल आहे, sorry medical association Indian medical council, त्यांनी तो विचार केला पाहिजे ना. आता या देशामध्ये अशा अनेक ज्या आता वीज मंडळ असेल त्याच्यावर अणुऊर्जा आयोग असतो, ज्या बँका असतात त्याच्यावर आर बी आय असतं, इन्शुरन्स सेक्टरमधल्या ज्या इन्शुरन्स कंपनी त्याच्यावर इरडा नावाची संस्था असते, तसे मेडिकल वैद्यकीय क्षेत्रात काम करण्याच्यावरती मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया असतं. तर हे मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाचं हे नैतिक कर्तव्य आहे ना की या सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना न्याय हा मिळाला पाहिजे आणि जर कोणी माल प्रॅक्टिस करत असेल तर अशा डॉक्टरांवर त्वरित कारवाई करून आपण त्याची सनद रद्द केली पाहिजे. पण आज असं होताना बिलकुल दिसत नाही. याच गोष्टीची आम्हाला लाज वाटते.
दीनानाथ मंगेशकर प्रशासनामध्ये आता ज्या चौकशा समित्या नेमलेल्या होत्या त्यामध्ये बऱ्याचदा चौकशा समित्यामध्ये असं सांगण्यात आलेले आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासन दोषी आहे, तरी सुद्धा इंडियन मेडिकल असोसिएशन दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला पाठीशी घालतंय असा प्रयत्न होतोय असं वाटतं.
हो, साहजिकच आहे. मला सांगा ना, जर धर्मार्थ चॅरिटी कमिशनरची कमिटी होती, राज्य शासनाची होती, आरोग्य विभागाची होती, मुख्यमंत्री, सगळ्या कमिट्यांचे जे अहवाल आलेले त्याच्यात त्या प्रशासनाला, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाला दोषी ठरवण्यात आले, त्या डॉक्टरांना दोषी ठरवलं. असं असताना देखील इंडियन असो मेडिकल असोसिएशन सारखी एक संस्था, मोठी डॉक्टरांची संघटना जर या अशी भूमिका घेत असेल की डिपॉझिट भरणे हे काही गैर नाही, तर मग याचा अर्थ असाच होतो की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांना आणि त्या प्रशासनाला हे पाठीशी घालत आहेत आणि त्यांचं इनडायरेक्टली हे समर्थन करत आहे. याचा अर्थ असाच होतो. या चौकशी नेमत समित्या का टाइमपासला नेमल्या होत्या का? त्यांनी डायरेक्टली त्यांनी उल्लेख केला आहे की बाबा हे दोषी आहेत. मग जर दोषी असेल तर तुम्ही त्यांच्या सनदा घालवून टाका ना. तुम्ही तशा सर तक्रारी घेऊन जाऊन मेडिकल काउन्सिलने पत्र दिले, आपलं सॉरी इंडियन मेडिकल असोसिएशनने मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाला तर एखादा पत्रव्यवहार तरी केलाय का? हा झालेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी असा आहे. यात हॉस्पिटल प्रशासनाच्या प्रशासनाच्या दिरंगाईमुळे एका महिलेचा मृत्यू झाला आहे. त्या मृत्यूची जबाबदारी या मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाने स्वीकारली पाहिजे, या डॉक्टरांनी स्वीकारली पाहिजे आणि यात हे दोषी आहेत आणि त्यामुळे यांची तुम्ही सनद त्वरित रद्द करावी असा एखादा काय प्रस्ताव, एखादा एखादं पत्र यांनी मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाला लिहिलंय का? त्यांनी ते सांगावं. म्हणजे लिहिलं नाही याचा अर्थ हे त्या डॉक्टरांना पाठीशी घालताय, याचा क्लिअर कट अर्थ असाच होतो, हे त्या डॉक्टरांना पाठीशी घालतायत. तर आमची विनंती आहे या इंडियन मेडिकल असोसिएशन की अशा कोणत्याही डॉक्टरांचं, जे चुकीचे डॉक्टर आहेत, जे माल प्रॅक्टिस करतायत, अशा कोणत्याही डॉक्टरांचं तुम्ही समर्थन करू नका, त्यांना पाठीशी घालू नका, अशी आमची एक प्रामाणिक इच्छा आहे.
बघतोय की आपण रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं डॉक्टरांच्या बाबतीत म्हटलं जातं, रुग्णांच्या बाबतीत म्हटलं जातं, डॉक्टरांचं ते प्रथम कर्तव्य आहे असं म्हटलं जातं. आता इंडियन मेडिकल असोसिएशनने जो निर्णय घेतलेला आहे डिपॉझिट मागण्यात गैर नाही, या बाबतीत काय?
सर्वप्रथम तर मी जाहीर निषेध करतो हे इंडियन मेडिकल असोसिएशनचा. मुळात ही संस्था जागी कधी होती? आता इतके दिवस काय झोपली होती का? त्यांचा विषय काय आलाच नाही का? त्यांनी एक बरखास्त केलं पाहिजे, त्वरित सनद त्यांची बरखास्त केली पाहिजे होती. एकतर मी तर म्हणतो इथून पुढे जाऊन सांगतो की मेडिकल असोसिएशन जे अधिकारी लोक आहेत, त्यांचे जे डॉक्टर असोसिएशन आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे. त्यांचा एवढा गाफीलपणा, हे इतके दिवस काय करतात काय? बरं, हा निसा दिनामधला प्रकार आहे का? ससूनमध्ये काय प्रकार चाललेला असतो, हे काय करत असतात? यांची एखादी कारवाई आहे का? स्टेटमेंट आहे का कधी? मेडिकल असोसिएशन जे काय करते आता, आता म्हणते की तुम्ही खुशाल डिपॉझिट घेऊ शकता, कुठल्या अधिकाराच्या निय यांनी तुम्ही म्हणू शकता? तुम्हाला दिले कोणी अधिकारी? जर का लोकशाहीच्या याच्यात आपण राहत असो तर हे तुमचं राजरोस राजेशाहीच म्हणायची. अर्थातच हे आरोग्य मंत्र्याला कळलं पाहिजे महत्वाचं. हे जे आरोग्यमंत्री झोपलाय ना त्याला कळलं पाहिजे, अजूनपर्यंत त्याचं स्टेटमेंटच नाही काही. आतापर्यंत दीनानाथ मंगेशकर का त्यांनी कारवाई केली पाहिजे. इव्हन मेडिकल असोसिएशन याच्यावर लगेच त्वरित त्यांनी पत्र काढलं पाहिजे. तुम्ही असं कसं काय का पत्रक पाठवता? यांच्यावर कोणी अधिकार नाही का? यांना अधिकार दिले कोणी हे असे बोलायचे? काय नियम आहे का नाही यांना? संसदेत काय आहे का चर्चा या विषयावर? काय संसदेत चर्चा करताय कोण? कोणाच्याच कोणाला काय घेणं घेणं, सगळ्यांचं साटलोट आहे. यांना काय आहे, दोन दिवस लोक बोलतील, आंदोलन करतील, नंतर शांत होतील, हे सगळ्यांना माहीत झालेलं आहे. त्याच्यामुळं हे ना मी तर म्हणतो सर्वात महत्त्वाचं इंडियन असोसिएशन मेडिकल बरखास्त करा. आजपर्यंत डॉक्टरांच्या कुठल्या डॉक्टरांच्या कारवाई करतात हे? आणि कुशाल तुम्ही म्हणता डिपॉझिट घ्या, उलट यांचं बरखास्त केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं पहिलं बरखास्त करा, ही आपली मागणी आहे.
खरं तर आपण बघतोय की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये एका महिलेला, गर्भवती महिलेला डिपॉझिट मागण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे ती महिला डिपॉझिट भरू न शकल्यामुळे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने तिच्यावरती उपचार करण्यास नकार दिला आणि उपचाराअभावी या महिलेचा मृत्यू झाला. त्यानंतर पुणे महापालिका प्रशासनाकडून रुग्णांकडून डिपॉझिट मागू नये असं पत्रक काढण्यात आलेलं होतं आणि आज इंडियन मेडिकल असोसिएशनने थेटपणे एक पत्रक काढून डिपॉझिट मागण्यात गैर काय असं जे आहे त्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं होतं. त्याला सामाजिक कार्यकर्त्यांनी विरोध केलेला आहे आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या भूमिकेला भूमिकेचा निषेध सुद्धा केलेला आहे. अमित भागवतसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर.
C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.